महावितरणने ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा टक्का वाढवण्याच्या हेतूने लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी 31 मार्च 2024 नंतर सलग तीन वेळा ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरणा करणारे सर्व लघुदाब वीज ग्राहक पात्र ठरणार आहेत. 1 जानेवारी ते 31 मे 2025 या कालावधीत सलग तीन वा तीनपेक्षा अधिक जण भरून योजनेच्या लाभाची संधी ग्राहकांना उपलब्ध करण्यात आली आहे. ही योजना महावितरणच्या अशा लघुदाब चालू वीज ग्राहकांसाठी लागू असेल, ज्यांनी 1 एप्रिल 2024 पूर्वी मागील एक वर्ष म्हणजे 1/4/2023 ते 31/3/2024 या कालावधीत एकदाही वीज देयकाचा भरणा केलेला नाही किंवा ऑनलाईन वीज देयक भरणा पर्याय वापरलेला नाही. राज्यात 70 टक्क्याहून अधिक वीज बिल ग्राहक ऑनलाईन पद्धतीने वीज बिलाचा भरणा करीत आहेत. हे प्रमाण वाढवण्यासाठी ग्राहकांना प्रोत्साहन देण्यासाठी योजना राबविण्यात येत आहे. महावितरणाच्या प्रत्येक उपविभाग स्तरावर एप्रिल, मे, जून 2025 या प्रत्येक महिन्यात एक याप्रमाणे तीन लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीने काढण्यात येतील. प्रत्येक लकी ड्रॉमध्ये पाच विजेत्यांना स्मार्टफोन व स्मार्ट वॉच ही बक्षिसे दिली जाणार आहेत. योजनेच्या कालावधीत ग्राहकांना ऑनलाईन वीज बिल भरणा पर्याय वापरून लकी ड्रॉ महिन्याच्या अगोदर दरमहा एकप्रमाणे सलग तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिने वीज बिल भरणे आवश्यक राहील. लकी ड्रॉ घोषित करण्यापूर्वीच्या महिन्याच्या अंतिम दिवशी ग्राहकांची थकबाकी रक्कम ही रुपये 10पेक्षा कमी असावी. एक ग्राहक केवळ एका बक्षिसासाठी पात्र असेल.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.